आज देशभरामध्ये अतिवृष्टीमुळे सगळ्यात जास्त शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. त्याचं घरही वाहून गेलं आणि शेतीही गेली, पीकही गेलं आणि शेतीही गेली सबंध. आणि राज्य सरकारने आपापल्या परीने शेतकऱ्यांना मदत जाहीर केली. त्यामध्ये देशात पहिल्या क्रमांकावर जर मदत जाहीर झाली असेल तर पंजाब सरकारने हेक्टरी पन्नास हजार रुपयाची मदत जाहीर केली. त्या खालोखाल कर्नाटक सरकारने सतरा हजार रुपये हेक्टरी मदत जाहीर केली. परंतु छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामधील सरकारने मात्र हेक्टरी आठ हजार पाचशे अशी मदत, सगळ्यात कमी आणि तोकडी मदत, तेही हजार अटी शर्ती लावून जाहीर केलेली आहे. आणि विशेष म्हणजे लातूर जिल्ह्यामधील औसा येथील आमदार आदरणीय अभिमन्यू पवार साहेब यांनी या सर्व गोष्टींची जाण असलेले आमदार आम्ही त्यांना म्हणूया. शेतकऱ्यांचं दुःख त्यांनी ओळखलं, आपल्या मतदारसंघाची जिम्मेदारी ओळखली आणि सरकारच्या बरोबरीने, सरकार जेवढी मदत देत आहे तेवढ्या बरोबरीने तितक्याच ताकदीने मी आमदार म्हणून माझं देणं लागतो मतदारांचं म्हणून त्यांनी मैदानामध्ये उतरून कालच घोषणा सुद्धा केलेली आहे. त्यांनी सांगितले आमदार अभिमन्यू पवार यांनी की सरकार जर आठ हजार पाचशे रुपये हेक्टरी देतं शेतकऱ्यांना तर आमचेही आठ हजार पाचशे त्यांना मिळतील. सरकार ज्या शेतकऱ्यांच्या या अतिवृष्टीमध्ये कोणी घराचं मृत्युमुखी पडलं असेल त्याला सरकार चार लाख देतं, म्हटले मीही चार लाख देणार. बैल वाहून गेला बत्तीस हजार, म्हणले माझेही बत्तीस हजार. म्हैस वाहून गेली, सांगितलं की त्या म्हशीला सदोतीस हजार पाचशे, तर माझेही सदोतीस हजार पाचशे. शेळीसाठी चार हजार, तर म्हणले माझेही शेळीसाठी चार हजार. सरकार जेवढी मदत देतं तेवढी अभिमन्यू पवार हे शेतकऱ्यांना आणि नुकसानग्रस्त जे त्यांचे मतदार आहेत त्या मतदारांना ते देणार आहेत. आणि महाराष्ट्रात हे एकमेव आमदार असतील मला तर वाटतं की सरकारच्या बरोबरीने या नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहून सरकारच्या बरोबरीने मदत देणारे एकमेव आमदार. आणि माझा प्रश्न असा आहे महाराष्ट्रातली महाराष्ट्रामधील सबंध आमदारांना की अभिमन्यू पवारांना जमतं, तुम्हाला का जमत नाही? नुसते दौरे, शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम आता तुम्ही बंद करा.
आमदार खासदारांनो, तुम्ही शेतकऱ्यांच्या इथे येऊन आता नुसती सहानुभूती दाखवू नका. त्याला तुमच्या वतीने आमदार अभिमन्यू पवार साहेबांसारखं काय मदत करता येईल ते तात्काळ सरकारची मदत येण्याच्या अगोदर आमदार खासदार म्हणून तुमची जी जिम्मेदारी आहे ते तुम्ही पार पाडायला हवी. आणि आज तुमच्या मतदारसंघामध्ये जे घडले, जे ज्या त्रासामध्ये लोक आहेत, तुम्ही त्यांच्यासोबत उभे राहा, त्यांच्या या दुःखामध्ये उभे राहा. त्यांनी जे मोडून पडलाय शेतकरी आज, तुम्ही तुमच्या परीने तुम्हाला काय करायचं असेल ते करा, जे जमल ते करा, परंतु सर्व शेतकऱ्यांच्या पाठीमागे तुम्ही खंबीरपणे उभे राहा आणि अभिमन्यू पवार साहेबांच्या सारखी शेतकऱ्यांना मदत करा. अभिमन्यू पवारांना जमतं, मग तुम्हाला का जमत नाही? आमचा सरळ सरळ सवाल आहे. आणि शेतकरी बांधवांना पण मी विनंती करतो, आवाहन करतो की भावानो, तुम्ही सुद्धा आता आपल्या बांधावर, आपल्या शेतावर, आपल्या घरी जे लोक पाहणी करायला येत असतील, आमदार खासदार, त्यांना सरळ सरळ शब्दात विचारा, अभिमन्यू पवारांना जमतं, तुम्हाला का जमत नाही? तुम्ही शेतकऱ्यांना मदत करायची असेल तरच आमच्याकडे दौऱ्यासाठी या, अन्यथा अजिबात दौऱ्याला कोणी येऊ नका. आम्ही आणि ते बघून घेऊ, सरकार आम्ही बघून घेऊ. यायचंय तर तुम्ही अभिमन्यू पवारासारखी मदत करा आणि अभिमन्यू पवारांना जे जमलंय ते तुम्हाला का जमत नाही हे मात्र ठणकावून सांगायचं आहे. आणि आता या पुढाऱ्यांना, या आमदार खासदारांना नुसतं भेटी द्यायला बिलकुल थांबवायचं आहे आणि तुम्ही मदत का करत नाही हे ठामपणे विचारायचं आहे. आणि शेतकरी बांधवांनो, आपल्या पाठीशी क्रांतिकारी शेतकरी संघटना खंबीर आहे आणि क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे जिल्ह्यामधील, महाराष्ट्रातील सर्व कार्यकर्त्यांना सुद्धा मी विनंती आवाहन करतो आहे की आपण आमदार खासदार जेव्हा जेव्हा या अतिवृष्टीने नुकसान झालेल्या ची पाहणी करायला येतील त्यावेळेस ठणकावून विचारायचे की अभिमन्यू पवारांना जमलंय, तुम्हाला का जमत नाही?